वळूयात पुढच्या बातमीकडे. Anjani Damania यांनी बीड जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. वाल्मिक कराडला अटक होत नाही तोपर्यंत लढणार असं दमानिया म्हणतायत. तर Anjani Damania यांची ही आक्रमक भूमिका पाहायला मिळते. Anjani Damania यांच्या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. वाल्मिक कराडला अटक होत नाही तोपर्यंत आपण इथेच राहणार आणि आक्रमक होत लढणार असं यावेळेस Anjani Damania म्हणतात. Anjani Damania यांची ही आक्रमक भूमिका पाहायला मिळते.
माहिती मिळते आणि त्याचीच काही चर्चा करायला आणि माहिती घ्यायला मी कलेक्टर ऑफिसमध्ये आले होते. तर आताच्या घटकेला मला एक ज्या लिस्ट हव्या होत्या, तर मला असं कळलं आहे की मोठ्या प्रमाणावर काही बार्स हे वाल्मिक कराड यांचे होते, तर त्याची माहिती घ्यायला मी आता एक्साईज ऑफिसमध्ये जाते आहे.
नाही, जोपर्यंत वाल्मिक कराडला अटक होत नाही तोपर्यंत हा लढा असाच सुरू राहणार. त्याच्यात धनंजय मुंडेंचा राजीनामा हा देखील तितकाच महत्त्वाचा आहे. तर आज त्यांचे मोठे मोठे खुलासे करण्याची माझी अपेक्षा आहे. ते काय होतील ते दिवसभरात आता न बोलणं योग्य ठरेल.